KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माननीय न्यायमूर्ती वराळे यांच्या हस्ते न्यायालयाचे नूतन इमारतीचे उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न. उमरगा, तारीख सत्तावीस. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे नूतन इमारतीचे शनिवार दिनांक सत्तावीस रोजी उद्घाटन सोहळा सर्वोच्च न्यायालय नवी दिल्लीचे माननीय न्यायमूर्ती प्रसन्न भालचंद्र वराळे यांच्या शुभ हस्ते उच्च न्यायालय मुंबईचे माननीय न्यायमूर्ती अरुण रामनाथ पेडणेकर यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या थाटात पार पडला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उच्च न्यायालय मुंबईचे माननीय न्यायमूर्ती रवींद्र विठ्ठलराव घुगे यांची प्रमुख उपस्थिती होती. धाराशिव उस्मानाबाद प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश माननीय अंजू शंकरराव शेंडे, उमरगा जिल्हा न्यायाधीश वर्ग एक दत्तात्रय काशीनाथ अनभुले, उमरगा विधिज्ञ मंडळ अध्यक्ष गोविंद केरबा गायकवाड यांची उपस्थिती होती. भारतीय पारंपरिक वाद्य तुतारी वाजवून परंपरेप्रमाणे औक्षण करून माननीय न्यायमूर्ती वराळे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी धाराशिव पोलीस प्रशासनाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. उपस्थित मान्यवर माननीय न्यायमूर्ती वराळे यांच्या शुभ हस्ते उमरगा येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीचे व जिल्हा न्यायालयाच्या हॉलचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले.
हे त्यानंतर या इमारतीचं फीत कापून उद्घाटन होईल, पूर्ण इमारतीची पाहणी होईल.
न्यायालयातील भिंतीवर भारताचे संविधान उद्देशिका पूजनानंतर इमारतीतील उपलब्ध सुविधा लिफ्टचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. उद्घाटन सोहळा कार्यक्रम प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून भारतीय संविधान उद्देशिका प्रतिमेचे पूजन संपन्न झाला. या प्रसंगी उमरगा विधिज्ञ मंडळाच्या वतीने संविधान पालखी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या पालखीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा व संविधान ठेवून नवीन इमारतचे व्यासपीठावर भव्य दिव्य वा वारी काढण्यात आली होती.
ची प्रतिमा तसेच संविधानची प्रत या पालखी सोहळ्यामध्ये ठेवल्या.
यावेळी माननीय न्यायमूर्ती वराळे व्यासपीठावरून खाली येऊन पालखीचे स्वागत केले आणि स्वतः पालखी वाहिली.
आता स्वतः सन्माननीय न्यायमूर्ती स्वागत करण्यासाठी मंचावर
मान्यवरांना वृक्षांचे रोपटे भेट देऊन स्वागत करण्यात आले. जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून आलेल्या विधिज्ञ मंडळाकडून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
आदरणीय श्रीमती
यावेळी माननीय न्यायमूर्ती अंजू शेंडे मॅडम यांनी स्वतः बनविलेल्या डच हाऊस भेट स्वरूपात देऊन स्वागत केले. मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ विधिज्ञ सत्कार सोहळा प्रसंगी माननीय न्यायमूर्ती वराळे स्वतः व्यासपीठावरून खाली येऊन ज्येष्ठ विधिज्ञ यांचे सत्कार केला.
यानंतर ॲडव्होकेट बी व्ही
उमरगा विधिज्ञ मंडळ अध्यक्ष गोविंद गायकवाड यांनी प्रास्ताविकपर बोलताना नवीन इमारतीची माहिती दिली.
बी व्ही देशमुखजी उपाध्यक्ष, ॲडव्होकेट किरण चादरे उपाध्यक्ष. जवळपास पन्नास वर्षाहून अधिक या ठिकाणी खरं तर आपण कौतुक करायला हवं, त्यांचं खरं तर धन्यवाद व्यक्त करायला हवं की ते स्वतः ज्येष्ठ विधिज्ञांच्या सन्मानास.
यावेळी माननीय न्यायमूर्ती अंजू शे शेंडे मॅडम यांनी स्वागतपर मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले तर माननीय न्यायमूर्ती प्रसन्न वराळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. एकंदरीत नवीन इमारतीचे उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात.
थाटामाटात पार पडले. उमरगा विधिज्ञ मंडळाच्या वतीने सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मोलाचे परिश्रम घेतले. उद्घाटन सोहळा प्रसंगी तालुक्यातील, जिल्ह्यातील विधिज्ञ मंडळ, विविध क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रगीताने कार्यक्रमाचे समारोप संपन्न झाला.
उमरगावासियांसाठी खरं तर तो मोठ्या सौभाग्याचा क्षण या ठिकाणी आलेला आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी असणारे सर्वोच्च न्यायालयाचे माननीय न्यायमूर्ती श्री प्रसन्नजी भालचंद्र वराळे साहेब, उच्च न्यायालय मुंबई येथील माननीय न्यायमूर्ती श्री रवींद्रनाथ भोजनरावजी बोबडे, तसेच माननीय न्यायमूर्ती श्री अरुण रामनाथ पेडणेकर, उच्च न्यायालय मुंबई व जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय श्री राजेश शंकरराव शेंडे तसेच इतर सर्व मान्यवरांचं आगमन या ठिकाणी या उमरगा जिल्हा व अतिरिक्त सत्र सर्वांना विनंती आहे की कृपया आपण आसनस्थ व्हावं, कुठेही कृपया गर्दी करू नये. सर्व विधिज्ञ मंडळाचे सदस्य, सर्व निमंत्रित मान्यवर अतिथीगण, आपणा सर्वांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. आपणा सर्वांना विनंती आहे. यानंतर औक्षण होत आहे आपल्या भारतीय संस्कृतीची परंपरा आणि त्यानंतर या इमारतीचं फीत कापून उद्घाटन होईल, पूर्ण इमारतीची पाहणी होईल आणि या पाहणी सोहळ्यामध्ये जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय, दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर, दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर आणि पोक्सो न्यायालय येथील सर्व न्यायाधीश वृंद या ठिकाणी सर्व इमारतीची पाहणी करण्यासाठी सर्व सन्माननीय न्यायमूर्तींना मदत करतील आणि हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होऊन प्रमुख कार्यक्रमासाठी या उद्घाटन मंचावर सर्व सन्माननीय अतिथींचं आगमन होईल. या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येत आहे. माननीय न्यायमूर्ती श्री वराळे साहेब यांचं आगमन होताना आपल्याला दिसत आहे. सर्वांना सादर स्नेहपूर्वक नमस्कार करत त्यांचं आगमन या इमारतीकडे होत आहे. आता या हे असेल तर वास्तू बांधलेली असेल प्रवेश किंवा वास्तुपूजन झाल्यानंतर पाणी आलंही किंवा काही सर्वोच्च न्याय मंदिर आहे आपल्या सर्वांसाठी श्रद्धेचं, आस्थेचं प्रतीक असणारं आपल्या सर्वांना माहिती आहे. अशा या नूतन न्यायालयाच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी यांचं आता आगमन होत आहे. सन्माननीय न्यायमूर्ती आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. अथ स्वागतम शुभ स्वागतम आनंद मंगल मंगलम हितप्रिय अवागत भारतम नित्य निरंतरता नवता मानवता समता ममता सारथी साथ मनोरथ का जो अनिवार्य नहीं उनका संकल्प विदित अभिमतम आनंद मंगल मंगलम कुसुमित नहीं कामनाये सुरभित नहीं. माननीय ॲडव्होकेट गोविंद केरबा गायकवाड यांना विनंती करतो की आपण मंचावर यावं. सर्वांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हावं. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. या स्टेजच्या बाजूला जी गर्दी आहे ती कृपया थोडीशी कमी करा.
संविधानाचा
खरंच घटना आहे की या अशा पद्धतीनं आज अनुभवताना दिसून येत आहे. माननीय न्यायमूर्तीगण या पालखी या ठिकाणी टाळ्यांचा गजर व्हायला हवा, जसा मृदुंगाचा या ठिकाणी नाद आपल्याला ऐकायला येतोय त्याच नादामध्ये आपल्या टाळ्यांचा गजरामध्ये सुरू व्हायला. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत.
माफी सहसावा घेऊया. फेटेवाला जो आहे त्यांनी कृपया थोडंसं मंचावर येऊन साहेबांना दीप भव, स्वयं दीप.
निजामाचे राज्य होते. त्या काळी गुंजिटी हा जिल्हा होता व उमरगा त्या गुंजिटीमधला एक तालुका होता. सन एकोणीसशे सदोतीस साली कैलासवासी शरणप्पा मलम साहेब यांनी उमरगा कोर्टासाठी व तहसीलसाठी आज दोन्ही ठिकाणी ज्या इमारती कार्यरत आहेत या इमारतीची जागा दान दिलेली आहे. त्यानंतर उमरगा येथे न्यायालयीन कामकाजाची सुरुवात झाली. त्या काळी एक म्हण प्रचलित होती, शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये. या म्हणीप्रमाणे उमरगा व लोहारा तालुक्यासाठी एकच न्यायालय काम करत होतं आणि त्यावेळी प्रकरणाची संख्या फारच कमी होती. कालांतराने उमरगा ते उस्मानाबाद तथा धाराशिव हे अंतर जवळपास शंभर किलोमीटर आहे. मराठवाड्यातील उस्मानाबाद हा जिल्हा त्या काळी मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जायचा. त्यातून उमरगा हा कर्नाटक बॉर्डरवरचा तालुका म्हणून ओळखला जायचा. उमरगा येथे प्रकरणाचा निकाल लागला अथवा अपा-, अजामीनपात्र गुन्ह्याची जर जामीन करायची असेल किंवा अपील करायचं असेल तर त्यासाठी येथील पक्षकाराला शंभर किलोमीटरचे अंतर तोडून उस्मानाबाद येथे अपील करण्यासाठी जावे लागायचे. त्या काळी वाहनाची गैरसोय होते व अंतर खूप राहायचे, म्हणून त्या काळच्या लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, उमरगा बारचे अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य यांनी उमरगा येथे जिल्हा न्यायालयाची शाखा व्हावी म्हणून प्रयत्न केला. उमरगा तालुक्यामध्ये प्रकल्पासाठी हजारो एकर जमिनी संपादन करण्यात आल्या होत्या. त्या ठिकाणी तुरुरी मध्यम प्रकल्प असो, माखणी मध्यम प्रकल्प असो, कोडसूर पाझर तलाव असो, बेडगा, जेतीपूर, सालेगाव, दगड धानोरा साठवण तलाव असो, या जमिनी या तलावामध्ये हजारो एकर जमिनी संपादन करण्यात आल्या आणि त्याचा वाढीव मोबदला मिळण्यासाठी बरेच प्रकरण दाखल करण्यात आले, बरेच केसेस पेंडिंग पडण्यात आल्या. प्रकरणाची कोर्टामधील संख्या वाढली. प्रयत्नांती फळ म्हटल्याप्रमाणे दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चार मध्ये उमरगा येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय तसेच दिवाणी न्यायालय वरिष्ठ उमरगा या न्यायालयाचा उद्घाटन सोहळा पार पडला. एक उमरगा तालुका असा होता की ज्यामध्ये उमरग्याला बिल्डिंग अस्तित्वात नसताना जिल्हा न्यायालयात सुरुवात करण्यात आला. तुटपुंज्या जागेमध्ये या सुरू करण्यात आलेल्या काम करण्यासाठी पुरेशी उपलब्ध इमारत उपलब्ध नव्हती. बरेच दिवसापासून उमरगा येथील वकील मंडळी लोकप्रतिनिधीची इच्छा होती की उमरगा येथे न्यायालयाची सुसज्ज इमारत व्हावी. त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्यात आला व आज तुमच्या समक्ष त्या भव्य इमारतीचे उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालेला आहे तुमच्या उपस्थितीमध्ये.
सर्वांनी स्थानापन्न व्हावं. धन्यवाद.
व्यासपीठावर विराजमान त्यांचा आपण सर्वांनी अत्यंत आदराने सत्कार केला, ज्यांच्या योगदानाबद्दल आपण त्यांचे आभार मानले, असे ज्येष्ठ विधिज्ञ, इतर युवा विधिज्ञ, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले या शहरातील महनीय अतिथी, माझे जुने स्नेही. उमरगा माझ्यासाठी तसं नवीन नाही, अनेक वर्षांपूर्वी उमरग्याला येऊन गेलो आहे आणि माझा उमरग्याशी तसा स्नेहबंध आहे. आपण ज्यांचा उल्लेख केला आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की ते सामाजिक आणि राजकीय जीवनात कार्यरत आहेत, पण त्याहीपेक्षा माझा त्यांच्याशी जो बंध स्नेहबंध आहे तो आम्ही पुस्तक प्रेमी आहोत आणि आमचा हा जुना बंध आहे. असे माझे स्नेही जितेंद्रजी शिंदे, ज्यांना मी असं म्हणतो की ते उत्तम वाचक आहेत आणि त्यामुळे त्यांचा माझा त्या प्रेमापोटीचा असलेला हा स्नेहसेतू अनेक वर्षांपासून आहे. दुसरे जे माझे स्नेही आपल्याकडे कार्यरत आहेत न्यायालयात विधिज्ञ अशोकजी आहेत, आपण सर्व मंडळींचे खरं तर मी माझ्या वतीने आणि माझ्या सहकर्मचारिणीच्या वतीने, मी विसरलो, मला माफ करा, आमच्या पेडणेकर वहिनी देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत आणि माझी सहकर्मचारिणी, मी नेहमी असं म्हणतो की खरं तर इंग्रजीमध्ये बेटर हाफ म्हणणं हा त्यांच्यावर अन्याय असतो, कारण ते आपल्या जीवनात येतात आणि आपलं अर्ध जीवन पूर्ण होतं, म्हणून खरं तर त्यांना बेटर फुल म्हटलं पाहिजे. अशा आपल्या माझी सहकर्मचारिणी सौ गीता, आपण सर्वांनी ज्या प्रेमाने, ज्या आदराने, ज्या आतिथ्यशीलतेने आमचा सत्कार केला, आमचं स्वागत केलं, आम्हाला इतकं इतक्या प्रेमाने आपल्यात सामावून घेतलं, जणू काय आम्ही आपल्या कुटुंबाचे एक अविभाज्य भाग आहोत, अशा पद्धतीने आपण जे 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 प्रेम, जो स्नेह, जी माया आम्हाला दिली त्याबद्दल मी आणि माझी पत्नी आम्ही दोघे आपले मनापासून खूप खूप शतशः ऋणी आहोत. मी विनीतजींचा अजून विशेषत्वाने उल्लेख करून त्यांचे आभार मानेन, त्यांच्या आणि त्यांच्या चमूचे, की आपण आज मला भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवाचं वर्ष साजरं करत असताना या संविधानाचा पालखीचा भुई होण्याचं भाग्य आपण मला दिलं. माझ्या आयुष्यात हा कायम क्षण हा सदैव संस्मरणीय राहील. तो क्षण तुम्ही मला उपलब्ध करून दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. मी रवींद्रजी घुगेंना मी असं म्हणालो की ते माझे शब्दार्थाने बंधू आहेत. ते याचं कारण हे आहे की केवळ आम्ही वकिली व्यवसायात एकत्र आलो किंवा मी सुरुवात केली, त्यानंतर काही दिवसात रवींद्रजींनी व्यवसायात पदार्पण केलं आणि एक उत्तम विधिज्ञ म्हणून कामगार कायद्यांच्या क्षेत्रामध्ये असेल आणि तत्संबंधित ज्या विषयांमध्ये त्यांचं प्रभुत्व हे अत्यंत वाखाणण्याजोगं होतं आणि एक अत्यंत उत्तम विधिज्ञ म्हणून रवींद्रजींनी औरंगाबाद खंडपीठात काम केलं आणि इतकं चांगलं काम केलं की रवींद्रजींना इतर इतर देशाच्या इतर प्रांतातनं देखील खटले चालवण्यासाठी बोलवलं जायचं. केवळ न्याय म्हणजे जिल्हा न्यायालय असेल किंवा कामगार न्यायालय नसेल असेल तर उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात देखील त्यांनी खटले चालवलेले आहेत. त्यामुळे त्यांचा माझा तो स्नेहबंध तर होताच, पण हा आमचा स्नेहबंध हा दोन पिढ्यापासूनचा होता. त्यांचे वडील आपल्याला माहीत असेल की आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू होते डॉक्टर विठ्ठलरावजी घुगे, आणि मी हे आवर्जून सांगेन की ते खऱ्या अर्थाने अर्थशास्त्रातले विद्वान व्यक्तिमत्व. मी हे का सांगतो आपल्याला, याचं कारण असं की थोडीशी ही माझी व्यक्तिगत भावना आहे.
आजकाल असं होतंय की व्हॉट्सॲपीय विद्यापीठातनं येणाऱ्या माहितीच्या महापुराला ज्ञान समजून त्याचं आदान प्रदान प्रदान करणाऱ्याला विद्वान समजलं जाण्याचा हा जो काळ आहे, आपण ती चूक टाळली पाहिजे. माहिती आणि ज्ञान यात मूलतः फरक आहे. माहिती ही सहज उपलब्ध होते आणि ज्ञान हे संपादन करावं लागतं, ही माझी भावना आहे. आणि ते संपादन करण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात, ही त्याची दुसरी बाजू आहे, त्याचा दुसरा पैलू आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने ज्यांनी ज्ञान संपादन केलेलं असतं अशा व्यक्तींना खऱ्या अर्थाने आपण विद्वान म्हटलं पाहिजे आणि त्यांच्या विद्वत्तेचा लाभ आपण घेतला पाहिजे. आणि म्हणून विठ्ठलरावजी घुगेंसारख्या एका विद्वान अशा अर्थशास्त्रज्ञाचा वारसा चालवणारा हा माझा धाकटा बंधू आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल मला तसंही नेहमी ममत्व असतं. म्हणून मी म्हणतो की ते माझे शब्दार्थाने, लक्ष्यार्थाने, सर्वार्थाने माझे बंधू आहेत. आणि श्रीकृष्ण हे पहिले मध्यस्थ होते की ज्यांना विनंती केली गेली की युद्धात आपण प्रयत्न करा आणि हे युद्ध थांबवता येईल का पहा. आणि त्यावेळी श्रीकृष्णाने जे सांगितलंय ते फार छान आहे. ते असं म्हणाले की न करी शस्त्रधरी, न करी शस्त्रधरी, गोष्टी सांगेन युक्तीच्या चार. मला वाटतं तेच आपण सर्व वकील लोक करतो. आपल्या हातात कुठलं शस्त्र नाही, कुठलं हत्यार नाही, पण आपण जे काही करतो त्या चार गोष्टीच्या युक्तीच्या गोष्टी सांगतो, आपण सल्ले देतो, त्या सल्ल्यानं त्यांना मार्गदर्शन करतो आणि त्या पद्धतीने जेव्हा आपल्यासमोर एखादा खटला येतो त्या आपल्या पक्षकाराला आपण सल्ला देतो आणि सांगतो की अशा पद्धतीने तुला पुढे गेलं पाहिजे. तेव्हा श्रीकृष्णाची ही एक प्रतिमा आपण दिली. आपण मला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा दिली. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं सगळ्या महाराष्ट्राचं दैवत आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की असं म्हटलंय जय हे ज्याच्या ओठातनं आपसूक येतं तो मराठी, तो त्याचा जन्म कुठेही झालेला असेल, जेव्हा तो त्या हाकेला निमिषार्धात प्रतिसाद देतो जय म्हणून, तो मराठी. आणि शिवाजी महाराजांच्या बद्दल तर समर्थांनी म्हटलेलंच आहे की निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. किती छोटे शब्द, साधे शब्द, पण त्या शब्दात महाराजांचं व्यक्तिमत्व हे पहा आपण की समर्थांनी असं म्हटलं, निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, बहुत जनांसी आधारू मध्ये आपण केवळ त्या शब्दांकडे जर पाहिलं, त्याचा भावार्थ लक्षात घ्या की शिवाजी महाराजांची जी प्रशासन व्यवस्था होती, शिवाजी महाराजांची जी आज्ञापत्र होती, ती जर तुम्ही वाचली तर तुमच्या हे लक्षात येईल की असा राजा राजा होता की तो रयतेच्या प्रत्येक छोट्या छोट्या सुखाचा दुखाचा विचार करत होता, आपल्या सैन्याला त्या पद्धतीने सूचना देत होता. अखंड स्थितीचा निर्धारू. शिवाजी महाराजांचं लक्ष ध्येय जे होतं स्वराज्याचं, त्यामध्ये किती अडचणी आल्या, संकट आली, बरेचदा त्यांना त्यांचा मार्ग बदलावा लागला, पण त्यांच्या पुढचं लक्ष त्यांनी सर्व पद्धतीने, ज्या ज्या पद्धतीने जिथे जिथे आपल्याला युद्ध करणं आवश्यक आहे तिथे युद्ध करून, जिथे वेगळ्या पद्धतीने करता येईल अशा पद्धतीने हे आपलं लक्ष घातलं. आपल्याला बऱ्याचदा आपण शिवाजी महाराजांच्या फक्त त्यांच्या सैनिकी याच्याकडे पाहतो, परंतु हे विसरून जातो की शिवाजी महाराज हे असे राजे होते की ज्यांनी आपल्या सामरिक सामर्थ्याचं महत्त्व जाण जाणलं होतं. आणि म्हणून सर जदुनाथ सरकारांनी असं म्हटलं होतं की अलेक्झांडर the great, पाश्चात्य इतिहासकार त्याचं वर्णन करतात की Alexander the Great, Alexander the Great का? कारण अलेक्झांडर कुठलीच लढाई हरला नाही, तो सदैव विजेता राहिला, विजयी राहिला. पण खरं तर शिवाजी महाराजांचे जे सर्व गुणवैशिष्ट्य आहेत, जे पैलू आहेत, उत्तम नेतृत्व, सैनिकी नेतृत्व, उत्तम राजा, उत्तम प्रशासक, हे सर्व जर आपण गुण पाहिले तर खरं तर अलेक्झांडर the ग्रेटच्या ऐवजी शिवाजी the great असं म्हटलं पाहिजे, असं जदुनाथ सरकार म्हणत होते. आणि त्यात काही म्हणजे अति अतिशयोक्ती. तेव्हा अशा या महान राजाची, रयतेच्या राजाची प्रतिमा आपण दिली त्याबद्दलही आपले मनापासून.
प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं जरा याद करो कुर्बानी, तुम भूल न जाओ उनको, किसने शुरू हुई कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।
जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी.
ज़मीन पे धर कर माथा सो गए अमर बलिदानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.